So hello guys, welcome to Varni vlogs. Vlogs by Janhaviमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि गाईज आता संध्याकाळ आहे, तुम्ही बघू शकता. आणि <clears throat> आता साडेआठ वाजले आणि आता आपण चाललो आहे ग्रंथाच्या बर बर्थडेला. आणि आता आपण जाऊन पोचू, पोचल्यावर मी तुम्हाला दाखवते. सो सो गाईज आता आता हे बघा आलेले आणि आता ग्रंथाचा केक कापायचा वेळ झाली आहे, तुम्ही बघू शकता.
तर काय आपले सगळे आले.
पावडर लावायची ना
गाईज मी तुम्हाला दाखवते केक. बघा गाईज केक.
उद्या आप्पाकडे जायचंय आपल्याला. उद्या आप्पाची अॅनिव्हर्सरी आहे.
<laughs>
रस्ता हे बाय तुझे अजून सगळे भेटणं चालू आहे.
तिला बाजूला करा. नीट आलं.
काय पाहिजे? मग केकच खात होते ना.
इकडे बघा.
मम्मी फोन नाही उचलत आहे.
मगाशी पण केलं.
ए ए खालीच राहा.
हे Hi guys.
काय खालीच राहा.
वरती कर तुझी मान.
शुगरवाली माणसं.
थांब थांब, खायचं.
इकडे बघ. हे घे बा. डोळे बंद करते ती.
थांब जाणू.
मम्मीला फोन केला.
सांभाळ ग.
Hi guys.
अरे गाईज आला. गाईज तिकडे माझा मामा तुम्ही बघू शकतात.
नाही कधी बदल मी नाही.
हा, आले आले आले
हाय. हे इथे आतमध्ये.
गाईज त्याचं नाव प्रमोद आहे, बट त्याला आम्ही बाबू मामा करून बोलवतो.
मी नाही येणार बोलतो.
आणि इकडे काय तुझे ब्लॉग्समधले व्ह्यूज आणि सबस्क्राईब बघते की किती झालं. त्याच्यात काही फॉर्टी नाईन आहेत आणि माझ्या थर्टी सेवन आहे.
फोर्टी नाईन आहेत. प्लीज एक सबस्क्राईब करा प्लीज. एक साठी फिफ्टी व्हायला पाहिजेत माझे.
गाईज गाईज माझ्या थर्टी सेवन आहे, मला थोडं सबस्क्राईब करा. माझ्या तर मी ग्रंथाला सरप्राईज द्यायला चालले, तर चला तुम्ही बघा माझ्या.
तू पाहिजे
तर गाईज तुम्ही बघू शकता मी काय घेतलंय.
गंतू
हे मग
ग्रंथ ये
काय लागलं कोणा?
माझं हा
तुझं ते तिला पाहिजे ते. नाही नाही, तू तू ते पकडतोय तुझं ते है ना कार्टून.
हे घे. आधी ग्रंथाला गाईज माझ्याकडनं आहे हे रोस्ट आल्मंडचं चॉकलेट घ्या गाई ताई, ऑस्कर घ्या.
थोडी इथेच फक्त, फक्त इथेच आहे, बाकी जाऊ दे.
आणि मग नंतर आहे
तिथे या तिथे इ- इ- इथे राहिले ना, तिथे हे लावतो.
एवढंच. हा हा आता
किटकॅट हे पण ठेवा. आणि आता आहे welcome. आता आहे हे दाखव तुला काय आहे.
उधर ही खड़े रहो ना, मैं मैं अपना गार्ड को उधर भेज रहा हूँ.
हे चांगली झाली. माझं हे दिलं सगळं. हे ते पाच सात
दो मिनट के लिए उधर ही खड़े रहो.
थांबव थांबव गाईज.
दोन तीन.
तर हे बघा तुम्ही बघ चालू.
हाँ, मैं गार्ड को उधर भेज रहा हूँ.
तर गाईज हे बघा तुम्ही बघू शकता मी ग्रंथाला काय घेतलंय मी. हे बघा
परीकडनं चॉकलेट.
माझ्याकडनं हातात दाखव. माझ्याकडनं आणि
गंतू काय करते ती बघ.
माझ्याकडनं आणि परीचं परीकडनं.
पप्पा तितकेच आणाला,
ते बघ, वाव, ते बघ
तितकेच आणाला दीदीने.
ते बघ ते बघ ड्रेस तर बघ.
ड्रेस बघ.
हॅलो, जरा वरती तो गार्ड कोणता डिप्लॉय केलाय ना तो जरा बघा व्यवस्थित आहे का.
गाईज तुम्ही बघू शकता की मी या परी प्रिन्सेससाठी काय घेतलेलं आहे.
कोण झोपाड्या
मी बोलली सांगताय.
चांगला आहे ना?
हा तू ग्रंथ आहे माहिती आहे, परी ती आहे, तू प्रिन्सेस आहे ना.
चांगला आहे ना? हा तेच.
तो गाईज आता आम्ही चाललोय जेवायला बाहेर हॉटेलमध्ये म्हणजे रेस्टॉरंटमध्ये. आणि आता आम्ही तिकडे मी तिकडे पोचल्यावर तुम्ही तुम्हाला दाखवते की आम्ही कोण कोणत्या रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि काय काय खाल्लं आहे. सो प्लीज तुम्ही कंटिन्यू करा. बस दाखव जरा तोंड दाखव.
हा हो, गावी आता आम्ही चाललो रेस्टॉरंट मध्ये.
बाबा कुठे चाललोय?
रेस्टॉरंट
रेस्टॉरंटमध्ये
डिनर करायला करायला.
डिनर. ओके सो आता आम्ही आलोय रेस्टॉरंटला आणि इकडे आमची त्या दिवशी होती तेवढीच फॅमिली गाईज. हे बघा गाईज,
बर्थडे संपला.
थांबा तुम्हाला मी दाखवते. गाईज हा आहे तो बंजारा ढाबा आणि इकडे आम्ही सगळे आहोत. मम्मा, पप्पा, परी, बाबा, आई, माऊ, ग्रंथा, काव्या आणि काका पण आहेत, बट I think त्या साईडला गेलेत.
हॉटेलमध्ये आलो, जेवायला आलो बाहेर.
सो गाईज आता आम्ही आलो रेस्टॉरंटमध्ये. शेवटी आम्हाला सीट भेटली आहे आणि इकडे बर्थडे गर्ल मज्जा मारते.
सरळ बस.
हे बघा गाईज, आई, काव्या, ग्रंथा, माऊ, काका, पप्पा, मम्मा, परी आणि बाबा.
नंबर नाही माझ्याकडे आता.
सो इकडे मी आणि गाईज तुम्ही डेकोरेशन बघितलं की ते मस्त आहे. अजून आतमध्ये ए सीचं पण आहे, बट आम्ही तिकडे गेलो नाही because फुल म्हणजे सगळं तर सगळं काय बोलतात ग, बुकड होतंच, म्हणजे सगळे बसलेले होते जेवायला. आणि आता आम्ही वेटिंग केली थोड्या वेळ आणि आता आम्ही जेवायला बसतोय, म्हणजे बसे बसतोय. अजून स्टार्टर येत आलं नाही आहे म्हणजे ऑर्डर. इकडे परीला तुम्ही बघू शकता.
आणि इकडे गाईज आम्ही रील काढले. अं, ते आहे ना सांबर इडली डोसा चटणी चटणी, त्याच्यावर मोबाईल पडला. आणि गाईज तुम्हाला जर माझं इंस्टाग्राम अकाउंट पाहिजे असेल तर ते म्हणजे म्हणजे माझ्या मम्मीच्या नावाने, तर मम्मीच्या नावाने, तर ते त्याचं नाव आहे अं, रुपाली पायाळे नाईन्टी फोर. हे जर तुम्ही सर्च केलं, नको, जर असं तुम्ही सर्च केलं इंस्टाग्रामवर तर तुम्हाला <laughs> माझं अकाउंट दिसेल. पर हे घे पाणी.
ज्यादा नहीं अभी होना चाहिए यार. उसमें बंजारा की खास वो मालूम है आप तो आप इसका तंदूर तोड़ के डालोगे ना.
येडी. जर काही तुम्हाला काव्याचं अकाउंट पाहिजे असेल इंस्टाग्राम मधलं, ते मावच्या नाव नावाने आहे आणि इकडे काव्य आहे.
सीमा हरपाल करून टाका आणि टू थ्री थ्री ना eight eight two three three करून टाका आणि माझं अकाउंट पण ओपन.
गाईज काव्य व्हिडिओ काढते बट मावच्या नावाने अकाउंट आहे आणि मी व्हिडिओ काढते आणि माझ्या मम्मीच्या नावाने अकाउंट आहे. आणि काव्याला बघा गाईज. सो गाईज आता मी माझी प्लेस चेंज केले आहे. परी रडत होती म्हणून ते तिकडे गेले, मी बाबांच्या बाजूला आले आहे. आणि आता आलेलं आहे. हे आहे चिकन क्रिस्पी, हे आहे तंदुरी चिकन तंदुरी आणि हे आहे मसाला पापड जे मी तुम्हाला तुम्हाला आधीच सांगितलेलं. आणि सो आता मी तुम्हाला भेटेल सगळं खाऊन झाल्यानंतर अ, जेवायच्या टायमाला. आता तर हे स्टार्टरच आहे. सो माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर गाईज आता जेवण आलंय आणि हे आहे हम्म, काय आहे
मुर्ग मुसलम मुर्ग मुसलम
मुर्ग.
मुसलम.
गाईज हे आहे मुर्ग मुसलम
याला अंडा पाहिजे का बघ.
आणि नान. गाईज मी तुम्हाला दाखवते कसं लागतं.
तर गाईज इथे आपली चौथी डिश आलेली आहे. ते आहे मुर्ग मुसलम आणि ते आहे रोटी
नान
आणि ही काय चपाती.
मस्त आहे गाईज, पण मला त्याचं नावच बोलता येत नव्हतं.
हे चुप बसा.
मुर्ग मुस
गाईज इथे आपला बोलते ना मुर्ग मुसलम काय असतं.
मुर्ग मुस्लिम आणि नान. सो गाईज आता मी तुम्हाला भेटते नंतर.
तर गाईज इथे आपली चौथी डिश आहे.
सो गाईज आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो.
परी ए परी, आता तू चला
जर तुम्हाला पण <clears throat> कुठे असं ॲनिव्हर्सरी जे किंवा
घरी गेल्यावरती बोलेल.
हे निघालोय आपण असं.
बर्थडे असेल, तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही येऊ येऊ शकता इकडे बंजारा ढाबावर. आणि आता आम्ही चाललोय घरी. गाईज खरंच खूप चांगलं जेवण होतं. आणि गाईज मला आणि काव्याला खूप घाण सवय आहे. जेव्हा पण आम्ही जातो ना रेस्टॉरंटमध्ये, आम्ही एवढं एवढं बडीशेप घेतो आणि निघतो.
बडीशॉप आणि आज तर टूथपिक पण होती बडीशॉप सोबत, पण ती पण घेतली, दोन घेतल्या मी. मम्मीकडे आता सगळं.
कुत्रा होता गाईज, कुत्रा.
आणि तिची कुठे जानू, तुझी बडीशेप कुठे आहे?
सो गाईज, आतासाठी मम्मीच्या पाय अं, मम्मीला दिली. सो गाईज, आतासाठी एवढंच. आता भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching आणि माझ्या माझ्या व्लॉग्सला असंच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्ह्यू जास्तीत जास्त बघा आणि सबस्क्राईब करा. So thanks for watching, bye bye.